नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. शासनाच्या जमिनी, वन जमिनी, गायरान जमिनी, कृषी जमिनी या सगळ्या खाजगी बिल्डरांच्या, उद्योजकांच्या घशात घालण्याचा उद्योग राजरोसपणे सुरू आहे. आता उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार हे एक उदाहरण झालेलं आहे. आता विजय वडेट्टीवार यांनी अशी मागणी केलेली आहे की अदानी उद्योगाला आणि इतरांना नेमक्या शासनाने कधी कोणत्या जमिनी दिलेल्या आहेत या संबंधी श्वेत पत्रिका काढावी, व्हाईट पेपर काढावा आणि स्पष्ट एकदा जर महाराष्ट्राला सांगून टाकावं, या या जमिनी दिलेल्या आहेत, या या कारणासाठी दिलेल्या आहेत, या या दराने दिलेल्या आहेत, नाम मात्र अगदी 1 रुपयाने दिलेल्या आहेत किंवा असे बोगस कागदपत्र करून दिले आहेत, स्पष्ट काय ते सांगून टाकावं. आणि कशामुळे रोजगार निर्मिती होणार आहे, शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा विकास कसा होणार आहे या सगळ्या उद्योग उभारणीतून, हे एकदाच स्पष्ट करून टाकावं. मग जमिनीचं मूल्य नेमकं किती आहे, याचा ताळेबंद काय, हे एकदा जाहीर करावं. म्हणजे काय की आता विरोधातले जे नेते आहेत, uddhavthackeray, Rahul Gandhi, rajthackeray, विजय वडेट्टीवार, हे सारखं सारखं विचारणार नाही की महाराष्ट्राला तुम्ही अदानीच्या घशात का घालताय, असं काही विचारणार नाहीत ते. आणि आता ज्येष्ठ नेते sharadpawar म्हणजे त्यांनी तर गौतम अदानींचं एवढं कौतुक केलेलं आहे की ते बिचारा रेल्वेमध्ये त्या वस्तू विकायचा हा गौतम अदानी, आणि आता एवढं मोठं उद्योजक झालेला आहे, तर ती कौतुकास्पद गोष्ट आहे. कौतुकास्पद आहे का गोष्ट? निश्चित आहे. आपल्या कर्तृत्वाच्या द्वारा मोठं झालंच पाहिजे, परंतु गरिबांचे गळे दाबून जर मोठं होत असेल कोणी तर ते मात्र अमान्य आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातून एकट्या गौतम अदानी उद्योगावर एवढी मेहरबानी का? पंतप्रधान narendramodi यांचे ते मित्र, आणि मग पाठोपाठ ओघाने आलंच की ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे मित्र, ओघाने आलंच की उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे मित्र, आणि विशेष म्हणजे आता ajitpawar यांचे देखील मित्र. कारण की लोटस ऑपरेशनच्या काळामध्ये ज्या काही बैठका झाल्या महाराष्ट्रामध्ये त्या कुणाच्या बंगल्यावर झाल्या? गौतम अदानींच्या बंगल्यावर झाल्या. बरं, हे कोण म्हणालं? स्वतः ajitpawar म्हणले, स्वतः devendrafadnavis म्हणाले, होय आमच्या तिथे झाल्या बैठका झाल्या की कसं करायचंय, राष्ट्रवादी भाजप कसं एकत्र यायचंय, काय कसं करायचं, हे सगळं आमचं तिथंच ठरलेलं आहे. मग हे जर सगळं मान्य आहे आणि मग गौतम अदानीच्या बंगल्याचं भाडं म्हणून लाखो कोटी रुपयाची जमीन द्यायची का आणि काहीच विचारायचं नाही का? याचा अर्थ असं झाला का? तर तसा तो अजिबात नाही. आणि एकूणच याविषयी ना आपण थोडक्यामध्ये गौतम अदानी उद्योग समूहाला कोणत्या कशा जागा जमिनी किती मूल्याच्या दिलेल्या आहेत, रोजगार निर्मिती किती होऊ शकते याचा एक अंदाज वर्तवणाऱ्या काही स्लाइड्स आपण बघणार आहोत थेटपणे. तत्पूर्वी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं, बेल आयकॉन दाबावं, जेणेकरून सर्व नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. तर आपण आता एक एक करून गौतम अदानी आणि त्यांच्या उद्योग समूहाला mumbai असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, कुठं कुठं काय काय कशा कशा जमिनी दिलेल्या आहेत ते हे बघा. अदानी ग्रुपला दिलेली जमीन, प्रमाण, ठिकाण आणि प्रकल्प. मुख्यतः mumbai आणि विदर्भ भागात जमीन वाटप झाली आहे. एकूण सुमारे 2000 2500 एकर म्हणजे 800 ते 1000 हेक्टर जमीन विविध प्रकल्पांसाठी दिली गेली असावी. आता mumbai चा जो धारावी प्रकल्प आहे हा सगळ्यात मोठा आहे, DRP. आता या धारावीमध्ये 171.59 हेक्टर म्हणजे सुमारे 429 एकर प्रकल्प क्षेत्र आहे. एकूण धारावी 259 हेक्टर 640 एकर आणि याशिवाय पुनर्वसनासाठी अतिरिक्त म्हणजे जे सध्या जे झोपडपट्टी आहे तिथल्या लोकांना इतरत्र हलवायचं आहे प्रकल्प बांधून होईपर्यंत, त्यासाठी 540 अधिक एकर जागा वेगळ्या ठिकाणी दिलेली आहे. मुलुंड, कांजूरमार्ग, भांडूप, माडीबेट इत्यादी ठिकाणी. आता तपशील. धारावी mumbai मुख्य प्रकल्प क्षेत्र, मीठखडा सॉल्ट पॅन. आता तिथे काय 255 एकर मुलुंड, कांजूरमार्ग, भांडूप. त्याच्यानंतर डिओनार डम्पिंग ग्राउंड 125 एकर, कुर्ला डेअरी 21 एकर, माडीबेट मालाड वेस्ट 140 ते 180 एकर, 140 एकर पुनर्वसनासाठी, उरलेले रुग्णालय आणि मंदिर इत्यादीसाठी. आता एकूण नियंत्रण 1080 अधिक एकर म्हणजे 540 मूळ आणि 540 अतिरिक्त.
एकूण 23 भूखंडांसाठी 1250 एकरची मागणी करण्यात आलेली होती आहे आणि ते झालेलं आहे तसं. प्रकल्प झोपडपट्टी पुनर्विकास, 64,000 टेनमेंटसाठी पुनर्वसन. म्हणजे आता इतक्या मोठ्या प्रमाणात ते कुटुंब तिकडं जाणार. अदानी प्रॉपर्टीजने 2022 मध्ये 5069 कोटींच्या बोल्या जिंकल्या, लिलाव. आता दुसरं बघा, आता हे विदर्भातलं गोंड खैरी कोळसा खाण प्रकल्प, प्रमाण खाणपट्टा 862 हेक्टर म्हणजे 2130 एकर, जंगल जमीन 87.35 हेक्टर म्हणजे 216 एकर, विस्थापित. ठिकाण गौंडखोरी गाव, कलमेश्वर तालुका, नागपूर, नागपूरपासून 20 किलोमीटर अंतर. प्रकल्प काय? कोळसा खाण अंडरग्राऊंड. आणि तिथे गुंतवणूक किती आहे? 13,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. कोळसा गॅसिफिकेशन प्रकल्प 400 एकर MIDC कडून ते अजून शोधलं जात आहे, कलमेश्वर, नागपूर. आणि गुंतवणूक किती त्याच्यामध्ये? 70,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. आता हे ठिकाण वेगळं आहे, पनवेल mumbai जवळ, रायगड जिल्हा. तिथं सेमी कंडक्टर प्रकल्प आहे, टॉवर सेमी कंडक्टर सोबत संयुक्त, 100 एकर RRP इलेक्ट्रॉनिक्ससाठी वाटप, अदानीचा भाग यात समाविष्ट आहे. ठिकाण आहे तळोजा इंडस्ट्रियल एरिया, पनवेल, नवी mumbai, रायगड जिल्हा. प्रकल्प 83,947 कोटी, म्हणजे तुमचं ते पाऊंडमध्ये जर विचार, डॉलरमध्ये विचार केला डॉलर, तर 10 अब्ज गुंतवणूक आहे. तिथं ते चिप उत्पादन केलं जातं. आता इतर प्रकल्प हे सोडून hyper scale data centre Mumbai, Navi Mumbai, Pune वेगवेगळ्या ठिकाणी, त्यासाठी MOU करण्यात आलेले जवळपास 50,000 कोटी रुपयांचे. त्याच्यामध्ये जमीन तपशील अद्याप उपलब्ध नाहीये. त्याच्यानंतर सगळ्यात मुख्यमंत्री devendrafadanvis वारंवार जे उल्लेख करतात विकासाचे, त्यांचे सगळे धोरणं सांगताना, आता आज ते व्हिजन ते ABP माझं ठेवलं त्याच्यामध्ये सांगतील ते वाढवण बंदरासाठी 53,000 कोटी रुपयांची तयारी गुंतवणुकीची आहे आणि जमीन वाटप अद्याप ते म्हणजे सुरू आहे त्याप्रमाणे. अजून ते काही पूर्णत्वाला गेलेलं नाही, पण ते काम सुरू केलेलं आहे, त्याचं उद्घाटन वगैरे सगळं झालेलं आहे. आता या जमिनीचे मूल्य, एकूण मूल्याची स्पष्ट अधिकृत आकडेवारी उपलब्ध नाही, कारण बहुतेक जमिनी भाड्याने म्हणजे नॉमिनल दराने, जसं फक्त 1 रुपया वर्ग किंवा पुनर्विकासाच्या नावाने दिली जाते. बाजार मूल्य मात्र खूप जास्त आहे, ते काही वेगळं सांगायची गरज नाही. आता धारावी प्रकल्प एक आपण पुन्हा समरी बघू. बोलणी रुपये 5,069 कोटी भाडे पुनर्विकास फी. कुर्ला डेअरीचा पुनर्विकास प्रकल्प 16,000 कोटी. माडीबेट जमिनीचे बाजार दर 1,000 ते 2,600 प्रति चौरस फूट. त्याच्यानंतर 180 एकरसाठी अंदाजे 1,000 ते 2,000 कोटी रुपये. हे सगळं फी आहे ती. एकूण अंदाज mumbai 1,080 एकरची बाजार किंमत रुपये 50,000 कोटी अधिक प्राईम लोकेशनमुळे. आता नागपूरसाठी 1262 एकरची किंमत 500 ते 1000 कोटी रुपये. एकूण बाजार मूल्य 55,000 अधिक कोटी असू शकते, परंतु सरकारकडून नॉमिनल दराने दिल्याने प्रत्यक्ष भरणा कमी झालेला आहे. हे काही वेगळं सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर आता बघा, आपण महत्वाचा मुद्दा जो वारंवार मांडत असतो, शाश्वत विकासाचा विचार, आणि आपण एक एक मुद्द्यावर नेहमी या चॅनलवर चर्चा करणार आहोत, सगळं बारकाईने आपण ओझरत पाहतोय. आता शाश्वत विकासाचा विचार केलेला आहे का? काही प्रमाणात केलेला आहे, परंतु टीका मोठी आहे. अदानी ग्रुपचे दावे काय? जैवविविधता संरक्षण, शून्य कचरा ते लँडफिल म्हणजे 2025 पर्यंत सिद्ध. पुनर्वापर ऊर्जा आणि पर्यावरण प्रभाव मूल्यांकन EIA अनिवार्य आहे. आता समस्या आणि टीका. धारावी विस्थापनाची भीती, झोपडपट्टीवासियांचे हक्क. त्याच्यानंतर नागपूर कोळसा खाण जलस्रोतांवर परिणाम, जंगल नुकसान 87 हेक्टर म्हणजे त्याच्या अडीच पट करा किती एकर होतं ते. त्याच्यानंतर पश्चिम घाटातला जो पंप्ड हायड्रो प्रकल्प आहे, जैव विविधता नुकसान, वाघ संरक्षण क्षेत्र प्रभावित. त्याच्यानंतर अलिबाग कोकणामध्ये मँग्रोव्ह कापणी, ध्वनी प्रदूषण, हवा प्रदूषण, पर्यावरण मंत्रालयाची मंजुरी घेतली जाते, परंतु स्थानिक आणि पर्यावरण कार्यकर्त्यांकडून न्यायालयीन आव्हानं दिली गेलेली आहेत. आता शाश्वत विकासासाठी वर म्हटल्याप्रमाणे EIA आणि PMAY नियमांचे पालन आवश्यक, परंतु अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह आहे. आता हे लास्ट बट वन बघा, अदानी ग्रुपमुळे maharashtraत रोजगार निर्मिती किती होणार? अदानी प्रकल्पांमुळे सुमारे 50,000 अधिक थेट रोजगार 2050 पर्यंत निर्माण होणार, निर्माण झाले किंवा होणार आहेत. त्याच्यानंतर सामंजस्य करार MOU नुसार एकूण 47,000 थेट नोकऱ्या म्हणजे रिलायन्सचं, परंतु अदानी यांचा ग्रुपचा मोठा भाग आहे असं म्हटलेलं आहे. आता धारावीमध्ये पुन्हा काय की 10,000 अधिक बांधकाम आणि पुनर्वसन नोकऱ्या. त्याच्यानंतर नागपूर कोळसा खाण 860 थेट आणि 1,600 अप्रत्यक्ष.
कोळसा गॅसिफिकेशन 30,000 नोकऱ्या. त्याच्यानंतर सेमी कंडक्टर 5,000 ते 29,000 नोकऱ्या 4 प्रकल्पांमध्ये. आता डेटा सेंटर हजारो IT नोकऱ्या अपेक्षित. हे प्रकल्प अर्थव्यवस्थेला चालना देतात, परंतु स्थानिक रोजगार आणि कौशल्य विकासावर अधिक भर देण्याची गरज आहे. आता हे सगळं असं आहे तर याचा विचार करा आणि आपण एक एक प्रकल्पाचा असा तपशीलवार या चॅनलवर आढावा घेणार आहोत, तेव्हा प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.